थे नऊ से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. छत्तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. चव्वेचाळीस शून्य प थे से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. पन्नास शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट. लाईक करा लाईव्हला.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म हम्म.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक. आग ॲट जगदीश डिओकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
नमस्कार दादा, नमस्कार.
ओम साईराम दादा बटण.
ओम साईराम, ओम साईराम.
सक्रिय करण्यासाठी डब नंबर चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
सर्वांनी पटापट पटापट या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी श टी आणखी थे एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, रेवन.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती. झालं का सर्वांचं जेवण? आणि कमेंट करा छान छान, लाईक करा लाईव्हला.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
Thank you दादा लाईक केल्याबद्दल.
आग ला ॲट जगदीश डिओ हर्षद तत्वेचे ॲट जगदीश डिओकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. नंबर ॲट जगदीश डिओकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
हम्म.
एक नंबर मतदार बटण.
हो दादा, ते समजलं मला. तुम्ही लाईक केलं म्हणून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> तुम्ही लाईक केल्याबद्दल खूप धन्यवाद.
नम चॅट पर टी चॅट नंबर ॲट जगदीश डिओकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
ए आई,
काय म्हणे पुणेकर काका मग दादा बटण.
काही नाही.
सक्रिय नम ॲट कल्पेश कुसलकर. दिलीप दादा साहेब नमस्कार स्वामी समर्थ जय महाराज स्व यूट्यूब फॅमिली बटण.
नमस्कार नमस्कार. ओ मा ढोरं झगडा खेळले. नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाय सुटली बुवा. <chuckles>
नंबर ॲट आहारगोरख चार आठ पाच सात मॉडरेटर.
गोरक्षनाथ दादा नमस्कार.
गोरख आहेर यांनी दोन नंबर लाईक केले आहे. बटण.
हो दादा, हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात दादा? हो, तुम्ही ते फोटो ते पाठवलं तर मग आपला मोबाईल पूर्ण रिसेट झाला होता. व्हॉट्सअपला सनासन सनासन मेसेज आले ब लोकांचे.
नंबर चॅट पर तीन एक आता पाहत आहेत दोन लाईक. तीन थे
हरिमुखी म्हणा.
नंबर ॲट जगदीश डिओकर तीन आठ सहा चार मॉडरेटर पार्सन टार्कुईस वेवन.
Thank you दादा.
नंबर ॲट आहारगोरख चार आठ पाच सात मॉडरेटर. मजेत आहे भाऊ बटण.
हो का?
न नम चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> पुण्याची गणना कोण करी.
चॅट पर्याय न ॲट कल्पेश कुसलक काका पुणे लाडके नमस्कार बटण.
काका पुणे लाडके नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आले नाही ते, आले नाही. अरे बापरे.
नम चॅट प रीड चॅट नंबर ॲट कल्पेश कुसलक यांनी हॅलो म्हटले बट नंबर ॲट आहारगोरख चार आठ पाच सात मॉडरेटर.
कल्पेश
चाललो हो आज खताच्या गोण्या आणायला बटण.
बापरे.
नम ॲट कल्पेश नम ॲट आहारगोरख चार आठ पाच सात मॉडरेटर.
<chuckles> बाराशे तेराशे रुपये किंमत.
रात्री पाणी भरायचा आहे कांद्याला बटण.
हो ना, तेच म्हणून ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाल्यान पाच पाच सहा सहा याला गोण्या भेटायच्या, आता लय महाग झाले रे दोन हजाराला. काय रे, शेतकऱ्याला लुटा का धडचव. शेतकऱ्यांचंच घ्यायचं आणि शेतकऱ्यालाच द्यायचं. <chuckles>
नम चॅट थे पाच शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
पाच थे चॅट नंबर तीन ॲट आहारगोरख चार आठ पाच सात मॉडरेटर. दोन हजार रुपये गोणी आहे बटण.
तेच म्हणलो ना मग.
नम ॲट आहारगोरख चार आठ पाच सात मॉडरेटर. तुमच्या तिकडे दहा सव्वीस केवढ्याला आहे बटण.
हम्म, ती काय
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अठरा एकोणीसशेला असल, काय असल. काय म्हणतात जगदीश दादा मग?
न चॅट नि श, ती, आठ थे शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एक आता पाहत आहेत तीन लाईक.
अवघड आहे रे भाऊ.
स, एक आता पाहत आहेत तीन लाईक. सहा मी थेट.
अरे यार, दोन तीन दिवस सुट्टी घेतली म्हणून लोक कमी येऊ राहिले का माझ्या लाईव्हवर? भानगडच आहे ती.
सहा मिनिटे शून्य थेट. आ, ती, निर च, न तुम्ही थे मागील बाय कॅ ती आणखी समा थेट सा शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
नाही.
थेट आणि रीटर कॅमे इफेक्ट मायक्रो वा शे निर चॅट कर्षक लाईव्ह ॲट बाजपे गोपालजी जय शिवशक्ती प्रभू हर हर महादेव बटण. ॲट जय भीमवाली शनुबाई मॉ मॉडरेटर गोल गोल फिर.
मावशी नमस्कार.
ॲट जय भीमवाली ॲट जय भीमवाली शनुबाई मॉ मॉडरेटर जय भीम जय.
जय भीम, जय शिवराय.
ॲट जय भीमवाली शनुबाई मॉ ॲट जय भीमवाली ॲट जय भीमवाली शनुबाई मॉ मॉडरेटर जय भीम जय भीम जय.
मित्रांचा फोन आला होता.
ॲट जय भीमवाली ॲट ॲट बा लाईव्ह चॅट कर्ष चॅट पर्याय कर्षक लाईव्ह चॅट ॲट बाजपे गोपालजी जय शिवशक्ती प्रभू हर हर महादेव बटण.
जय शक्ती हर प्रभु हर हर महादेव.
लाईव्ह कर ॲट बाजपे गोपालजी नमस्कार भाई साहब बटण.
नमस्कार, कहाँ से हो भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. कहाँ से बात करें गोपाल भैया?
चॅट पर्याय निर चॅट ॲट बाजपे गोपालजी आप कहाँ से है बटन सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ भैया. अ, कॉल आया था, क्षमा चाहता हूँ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बीच में कॉल आया था दोस्त का, इसलिए मैं क्षमा चाहता हूँ.
चॅट नि वा ॲट बाजपे गोपालजी जी हम कन्नौज उत्तर प्रदेश से है बटन सूचीमध्ये आहे तेहतीस आयटम.
thank you भैया, thank you. ओ मेरे दोस्त का कॉल आया था, इसलिए मैं सभी से क्षमा चाहता हूँ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट कॅ टी थेट आठ मिनिटे शून्य आता पाहत आहेत सात लाईक. आठ मिनिट शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ.
नऊ थेट शून्य थेट आ- वा श ॲट बाजपे गोपालजी आप कहा से है बटन सूचीमध्ये आहे चौतीस आयटम.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, आ, तेच म्हणलो.
ॲट बाजपे गोपालजी झाला बटण.
Okay okay.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा वा, मराठी भाषा बोलते, वा वा.
चॅट पर ॲट बाजपे गोपालजी आप कहा ॲट चॅट नि ॲट बाजपे गोपालजी जाला बटन सूचीमध्ये आहे छत्तीस चॅट थे शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
ओके ओके ओके.
थेट समाप्त. थेट नऊ मिनिटे शून्य आता पाहत आहेत सात लाईक. थेट समाप्त बटण.
बाद में मिलता हूँ दोपहर में.
सक्रिय कर. ठीक आहे. यूट्यूब मागील कॅमेरा.
हम्म.
कॅ.